या ठिकाणी पशुवैद्यकीय हे जे पशुवैद्यकीय चिकित्सालय आहे, दवाखाना, याच्यामध्ये इथे फलकसुद्धा नाही आणि हे म्हैस घेऊन एक आपले शेतकरी आले आहेत या ठिकाणी. आपण यांची मुलाखत घेऊया. काय समस्या काय आहे तुमची?
म्हैस बिमार आहे. म्हशीला दवाखान्यात आणलं. आज शुक्रवार दिवस आहे डॉक्टरचा.
अच्छा अच्छा.
तरी डॉक्टर हजर नाही आहे.
हां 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 डॉक्टर हजर नाही. आज शुक्रवार आहे का दिवस यांचं?
हो.
अच्छा अच्छा अच्छा.
प्रभारी डॉक्टरचा आज शुक्रवार दिवस आहे.
हां हां हां.
तरी डॉक्टर हजर नाही, कंपाऊंडर हजर नाही. आता कधी येते आणि कधी जाते याची गॅरंटी नाही.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
बघून चकरा मारत आहोत. हे डॉक्टर येत नसल्यामुळे मी प्रायव्हेट डॉक्टर बोलवून म्हशीचा दवाखाना केला, तरी डॉक्टर हजर नाही. दवाखान्यात आणलं तर काहीच करत नाही.
अच्छा.
हजर नाही, दवाखान्यात लॉक आहे, आम्ही काय करायचं? आणि बुधवार वेळ आहे 9 ते 4, अजून डॉक्टर यायचेच आहे.
वेळ किती आहे? 9 ते 4.
9 ते 4.
या 9 ते 4 वेळामध्ये आता वेळ होता.
हो, वाजत आहे तरी डॉक्टर हजर नाही. आता 11 वाजता आम्हाला ढोरं सोडा लागते. डॉक्टर केव्हा येते? 12 वाजता आणि 1 वाजता घरी जाते. हे गाड्याचं घ्या साथ जरा, असं की दवाखान्यासमोर गाड्या बरं कशा आणायचं, त्यांच्या घर त्याच्याच गाडी राहिली पाहिजे.